परिचय द्यायचा आहे करुणा मॅडम.
माझं नाव करुणा बंडूजी जंगटे, मुक्काम कानोली बारा, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर.
ओके. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता करुणा मॅडम आपण?
मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानमध्ये सी टी सी म्हणून कार्यरत आहे. त्याच्यामध्ये माझं आरोग्यावरच काम आहे आणि टेलर काम करते मी.
ओके.
आणि अजून सर, आणि माझं कसं, माझं घर माझ्या भुरशावर आहे.
आणि
तीन मुलं आहे मला, त्याच्यामुळे मला काम करावं लागते.
ओके,
शेती पण करते आणि कपड्याचा सुद्धा व्यवसाय करते मी.
कपड्याचा व्यवसाय करता, शेती करताय आणि त्याबरोबर ह्या तुम्ही अभियानामध्ये पण सुद्धा काम करताय,
आणि शिलाई काम करते मी.
शिलाई काम पण करता. अरे बापरे, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. एक वुमन्स, एक महिला एवढे सारे कुटुंब चालवण्यासाठी प्रयत्न करताय, त्याबद्दल प्रथमतः तुमचं खूप खूप अभिनंदन. ओके, तर तुम्ही या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कशासाठी जोडला गेला होतात आणि कधी?
माझं वाढलेलं वजन.
वाढलेलं वजन आणि वाढलेल्या वजनाबरोबर काही त्रास होते करुणा मॅडम?
मला बीपी, थायरॉइड आणि थकवा.
ओके, बीपी, थायरॉइड आणि थकवा हा हे तीन डिसऑर्डर. अजून काही त्रास होतो त्याच्याबरोबर?
मी जेव्हा महिलांसोबत चालायची तर जेव्हा चालत होती तेव्हा म्हणजे मी मागं राहत होती, कारण की मला दम येत होता, चालाय चालणं नव्हतं होत, बोलता सुद्धा येत नव्हतं मी रस्त्याने जेव्हा चालायची त्यांच्यासोबत. आता मी माझा दो पावणे दोन महिने झाले आहे मला, मी आता त्यांच्या समोर राहते.
क्या बात आहे. पावणे दोन महिने झालेत आणि पावणे दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत चालायचा त्यावेळेस तुम्हाला त्यांच्यासोबत चालताना एकतर पाठीमागे राहत होतात आणि चालताना तुम्हाला बोलणं सुद्धा शक्य नव्हतं की धाप लागत होती, दम लागत होता.
हो. हो. हो.
आता तुम्ही त्यांच्या पुढे चालताय आणि व्यवस्थित पद्धतीने तुमच्यामध्ये बदल झालाय. तर हे जे चॅलेंजेस घेऊन तुम्ही वाढलेलं वजन घेऊन आलतात आणि त्याबरोबर हे चॅलेंजेस होते, तर हे वाढलेलं वजन कमी करण्यासाठी या अगोदर काही प्रयत्न करत होतात की नाही?
हो. नाही सर, काहीच करत नव्हते मी, कारण म्हणजे वजन माझं, लहान मुलगी झाली आता सोळा वर्षाची आहे ती, तेव्हापासूनच माझं वजन वाढत गेलेलं होतं. त्याच्यानंतर मला पाच सहा वर्ष झाले बीपीचा त्रास चालू झाला, नंतर दोन वर्षापासून थायरॉइड पण होते.
ओके, बीपी आणि थायरॉइड घेऊन त्या तेव्हापासून तुम्ही थोडक्यात म्हणजे सोळा सोळा पासून म्हणजे एक चौदा तेरा चौदा वर्ष झालं थोडक्यात बीपी थायरॉइड घेऊन जीवन जगताय.
हो हो.
ओके, तर मग हे सगळं चालू होतं लाईफमध्ये आणि मग या गोल्डन स्टार फॅमिलीची ओळख झाली तुम्हाला की मागच्या पावणे दोन महिन्यापूर्वी आणि जॉईन झालात तुम्ही. काय काय बेनिफिट मिळालेत बरं आता मग या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून?
सर, मला आता वर्कआउट करताना मला दहा मिनिटं बी वर्कआउट करत नव्हती, मला दम येत होता, थकवा येत होता.
ओके,
हो, पुष्कळ दिवस नाही करता येत होतं. मग हळूहळू मला म्हणजे जसं जसं कमी झालं, वजन कमी होत गेलं, तसं तसं मला आता वर्कआउट वगैरे करते मी संपूर्ण. आणि
संपूर्ण व्यायाम करता आता एक तास, पहिले दहा मिनिटंही शक्य नव्हतं.
दहा मिनिटही नाही करणं होत होतं सर. आणि मला माझी बीपी सुद्धा आता सध्या नॉर्मल निघाली आहे, थायरॉइड पण नॉर्मल आलेला आहे.
ओके. बीपी सुद्धा नॉर्मल झाली आणि थायरॉइड पण नॉर्मल झालाय.
आणि जो हो, आणि पाठीचा त्रास खूप व्हायचा मला.
आणि
जेव्हा म्हणजे पाठी कुठे एक दीड तास बसायचं काम पडलं की मला पाठीचा त्रास खूप, म्हणजे पाठीचा कणाच खूप दुखत यायचा आणि माझ्या मानेच्या नसा लागायच्या.
ओके, म्हणजे बॅक पेनचा प्रॉब्लेम होता आपल्याला थोडक्यात.
ते मी वर्कआउटमध्ये आल्याच्या नंतर तेव्हाच मला थोडा आराम पडला, पाठीचा त्रास म्हणजे बंदच झाला माझावाला.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मग काय सांगाल बरं, हा सगळा बेनिफिट तुम्हाला किती फॅट लॉस झालं तुमचं या पावणे दोन महिन्यात?
अ, पावणे दोन महिन्यामध्ये माझं सात किलो.
सात केजी फॅट लॉस झाले. ओके, तुमच्या जावचं पण तुम्ही सात केजी वजन कमी करण्यासाठी मदत केली आणि तुम्ही सुद्धा सात केजी फॅट लॉस केले.
हो, आणि सर मग मी अ, घुले सरांकडे गेली, त्या म्हणत होते सर ताई घ्या ताई, तुम्ही येऊन तर बघा, विश्वास तर ठेवा.
येस
सर मग माझ्या जाऊन घेतलं, मग मलाही असं वाटलं की यांना घेतलं तर आपण बी घेऊन पाहावं, आपल्याला तर खूप काही त्रास आहे.
येस
मग मला असं वाटलं, मग मी घेतलंय, कारण जे मला जेवण केलं की मला झोपच यायची, काम होतच नव्हतं माझ्याच्याने.
ओके, जेवण केलं की तुम्हाला झोप येत होती, काम शक्य नव्हतं.
हो. झोपच यायचं आणि म्हणजे थकवा की बाहेरून काम करून आलं की घरी काम करायची इच्छाच नव्हती होत.
येस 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 आणि मग येस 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 बोला अजून.
आणि हो. आणि आता मला जेव्हा पण मला कोणतंही काम जेव्हा म्हणजे कोणत्याही टायमाला कर म्हटलं तरी मला त्रास येत नाही.
त्रास होत नाही काही. आता कधीही काम करता, आता कामामध्ये उत्साह निर्माण झालाय
हो सर. हो हो विज करमचंद घुलेंना सरांनी सांगितले की अ, करून तर पहा, जे तुम्ही सकाळी एनर्जी राहते ते तुम्हाला दिवसभर टिकून ठेवते असं म्हटलं. आणि ते गोष्ट माझ्या कानात शिरली की खरंच आहे की बा हा असं होईन का असं मला वाटलं होतं. म्हणून मग मी ते घेऊन पाहिलं, त्याच्यानंतर खरंच विश्वास घडला की आहे काही नाही काही याच्यामध्ये आहारमध्ये आहे.
आणि त्यांनी तुमची एनर्जी लेवल दिवसभर टिकवून ठेवायला सुरुवात झाली.
पण मला काम करावं लागत होतं ना, मला कामाशिवाय म्हणजे हे पर्याय नव्हता ना. आणि जे मी करायला गेली ते माझ्याशी होत नव्हतं.
येस येस येस, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन करुणा मॅडम तुमचं प्रथमतः. आणि मला सांगा, हा सर्व बेनिफिट कशामुळे शक्य झाला बरं?
बेनिफिट म्हणजे वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के जगातील सकस संतुलित आहार आणि योग्य कोचचं मार्गदर्शन.
येस, क्या बात आहे. योग्य असं कोच कोचचं मार्गदर्शन घेतलं आणि पावणे दोन महिन्यामध्ये तुमचे बीपी आणि थायरॉइड गायब झालाय. काय सांगाल बरं, हे तुमचं जवळपास तेरा चौदा वर्षापासूनचा आजार होता,
कारण की असं वाटत आहे सर मला माझं सातच किलो वजन कमी झालंय, पण मला असं वाटतं की माझं नाही निदान दहा बारा किलो झालंय, कारण मला खूप काही हलकं वाटत आहे शरीराला. मी चालते तर असं वाटतंय की जसे काही मी म्हणजे एखाद्या गाडीने चालली की विमानाने चालली, मला पायाचा काहीच त्रास होत नाही आणि पायावर काही वजन वाटत पण नाही.
हवेत चालल्यासारखं वाटायला लागलं आता.
हो हो, स्वतःलाच वाटते आणि खूप मी समोर म्हणजे तुरतुर चालते आता महिलांच्या समोर.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मग आता कामातला उत्साह काय म्हणतोय?
कामातला उत्साह आहे सर. आता मला म्हणजे कधी एमर्जन्सी जरी मला ब्लाऊज वगैरे शिवायचं आलं तरी मला म्हणजे मी शिवू शकतो आणि काम करू शकतो. आता बाहेरून येऊन पण मी घरी काम करू शकते. बाहेरून आल्याच्या नंतर मला खूप थकवा यायचा पहिल्यांदा.
बसली की बसूनच राहायची.
Yes yes yes
त्याच्यानंतर मला काम करूशा वाटतच नव्हतं. दम दम खूप यायचा मला.
yes yes खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर द्या. आता टॅबलेट वगैरे काही?
टॅबलेट वगैरे आहे सर. मी मग थायरॉइडची टॅबलेट डॉक्टरांना म्हटलं की बंद करू का बा, नॉर्मल आला आहे तर. तर डॉक्टर म्हणत होते की तुम्ही घेत आहे म्हणून तुम्ही सध्या चालू राहू द्या.
हम्म.
मी आता जर मला दोन महिन्यांनी मी पुन्हा चेक केल्याच्या नंतर मला माहीत पडेल. माझं एक
ओके. आणि बीपीची बीपीची टॅबलेट होती काही?
हो, बीपीची आणि थायरॉइड.
दोन्ही पण. तर आता पुढच्या ते ट्रीटमेंट नंतर ते मेंटेन जर असंच राहिलं तर तिथून पुढे ते कमी करतील.
हो.
त्यांच्या सल्ल्याने ती बंद करायची, आपण स्वतः बंद करायची नाही.
नाही नाही.
येस, ओके. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की करुणा मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे.
Thank
त्यांना आता हवेत चालल्यासारखं वाटायला लागले, कारण की त्यांचं फॅट लॉस झाले आणि कसल्याही प्रकारचा टाचदुखीचा किंवा कोणताही त्रास नाही राहिला त्यांच्या शरीरामध्ये. त्याच्यामुळं त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी आणि हॅपी लाईफ जगा.
thank you sir.
Yes, खूप खूप अभिनंदन. यानंतर आपण नेक्स्ट जाऊया दिव्या मॅडम. दिव्या मॅडम कडे जाऊया. त्यांच्यामध्ये काय बेनिफिट.